IPL 2024 मध्ये पुन्हा एकदा चाहत्यांना पैसा वसूल सामना पाहायला मिळाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण काल झालेल्या सामन्यात शशांक सिंग आणि आशुतोष शर्मा या दोन अनकॅप्ड भारतीय प्लेयरनं अक्षरशः हैदराबादच्या खेळाडूंसोबत चाहत्यांनाही नख तोंडात घालायला लावली. ही तीच जोडी आहे ज्यांनी काही दिवसांपूर्वीच गुजरात टायटन्सच्या तोंडचं पाणी पळवलं होतं आणि पंजाब किंग्सला सनसनाटी विजय मिळवून दिला होता. आणि काल हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात पण त्यांचीच पुनरावृत्ती होईल असं वाटत होतं, मात्र गणित फसलं. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात हैदराबाद विरुद्ध पंजाबने नाणेफेक जिंकून पहिल्यांदा फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. शिखर धवनने घेतलेला हा निर्णय अर्शदीप सिंग आणि सॅम करन यांनी एकदम ओके ठरवला. सुरुवातीपासूनच त्यांनी हैदराबादला बॅकफुटवर ठेवलं. चेन्नई आणि मुंबई या IPLच्या दिग्गज टीमला घाम फोडणारे Abhishek Sharma, Travis Head, Heinrich Klaasen आणि एडन मार्क्रम या सामन्यात मात्र त्यांची बॅट शांत राहिली. हैदराबादनं 100 धावांमध्ये 5 फलंदाज गमावले होते ते स्टार, आणि असं वाटत होतं की आता काय सामना एकतर्फी होणार. इतक्यात मैदानात आला आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम शहरात जन्मलेला नितीश कुमार रेड्डी. त्याने पंजाबच्या बॉलरला चांगलाच समाचार घेतला. त्याच्यासोबत होता जम्मू आणि काश्मीरचा पठ्ठ्या अब्दुल समद. या दोघांनीही संघासाठी 50 धावांची मोलाची भागीदारी रचली, पण पंजाबसाठी त्याच वेळी धावून आला तो अर्शदीप. त्याने समदला आणि रेड्डी या दोघांना एका धावेच्या अंतराबाद करत हैदराबादला पाय खोलात नेला. नितीश कुमार रेड्डीने 37 चेंडूमध्ये 4 चौकार आणि 5 षटकारांसह 64 धावांची खेळी साकारली, तर पंजाबकडून अर्शदीपने 29 धावा देत विकेटचा चौकार मारला. गोलंदाजीला चांगली सुरुवात केल्यानंतर शेवटी मात्र नितीश कुमार रेड्डीने रडवलं, ज्याच्यामुळे पंजाबला जिंकण्यासाठी 183 धावांचं डोंगरासारखं लक्ष मिळालं. धावांचा पाठलाग करताना हैदराबादचा कर्णधार पॅट कमिन्स आणि भुवनेश्वर कुमार याने पंजाबला संकटात टाकलं. कमिन्सने सामन्यातील दुसऱ्या षटकात जॉनी बेस्टोनला 0वर क्लीन बोल्ड केलं. भुवनेश्वरच्या षटकात अब्दुल समदने धवनचा कॅच सोडला, पण धवनला याचा फायदा काय घेता आला नाही आणि तो पण जॉनी बेस्टोनच्या पाठोपाठ आउट झाला. सॅम करन आणि सिकंदर रजा यांच्याकडून संघाला मोठ्या धावसंख्येची गरज होती, मात्र तेही फ्लॉप ठरले आणि 91 धावांवर पंजाबचा अर्धा संघ तंबूत जाऊन बसला. अशा स्थितीत पंजाब किंग्सचा डाव लवकरच संपेल असं सर्वांना वाटत होतं, मात्र पडत्या विकेट्समध्ये पुन्हा एकदा शशांक आणि आशुतोषने स्फोटक खेळी खेळत पंजाबच्या या सामन्यातील आशा जिवंत ठेवल्या. दोघांनी हैदराबादच्या गोलंदाजांवर हल्ला चढवला आणि सामना शेवटच्या षटकापर्यंत नेला. 6 चेंडूमध्ये पंजाब किंग्सला विजयासाठी 29 धावा करायच्या होत्या. त्यावेळी हैदराबादकडून बॉलिंग करण्यासाठी आला जयदेव उनाडकट, मात्र त्याने अखेरच्या षटकात त्यांना फक्त 26 धावा दिल्या. शशांकने सलग दुसऱ्या सामन्यात संघाला विजय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र यावेळी तो अपयशी ठरला आणि अखेर हैदराबादने IPL लढतीत 2 धावांनी रोमहर्षक विजय मिळवला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेट विषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.